नमस्कार, मी manoj bhoyar, Max Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राजकीय महत्वाकांक्षा एखाद्याला असणं अजिबात वाईट नाही. लोकशाही मजबूत करण्यासाठी लोकशाहीमध्ये राजकीय आणि सामाजिक व्यवस्था या दोन्ही व्यवस्था अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि दोन्ही व्यवस्था अत्यंत प्रभावीपणे चालवण्यासाठी तशी माणसंसुद्धा राजकीय व्यवस्थेत आणि समाज व्यवस्थेत असणं खूप आवश्यक आहे. दोन्ही व्यवस्थेला उत्तम नेतृत्व जर लाभलं तर लोकशाही आणखी मजबूत होऊ शकते. मी म्हणालो की राजकीय महत्वाकांक्षा असणं अजिबात गैर नाही, पण राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण झाल्यानंतर समाजासाठी नेमकं तुमचं राजकीय नेतृत्व काय योगदान देतं ते महत्त्वाचं आहे. आणि राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण होण्यासाठी त्या अगोदर जी तयारी करावी लागते तीही अत्यंत महत्त्वाची असते आणि त्यामुळे ती महत्वाकांक्षा त्यांची पूर्ण होईपर्यंत त्यांचं सामाजिक राजकीय योगदान सुद्धा महत्त्वाचं आहे आणि ते ते किती देतात आणि त्यासाठी नेटानं किती प्रयत्न करतात आणि समाजामध्ये जाऊन वेगवेगळ्या प्रश्नांना कसा हात घालतात आणि त्याची उत्तरं लोकांमध्ये जाऊनच कशी मिळवतात हेही खूप महत्त्वाचं आहे. या अर्थानं निवडणुकीच्या रिंगणात म्हणजे विधानसभेच्या आगामी निवडणुकीत उभी राहणे उभे राहण्याची प्रबळ इच्छा असलेले anil gawande यांच्याशी आम्ही मॅक्स संवाद साधतोय या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये. anil gawande akola जिल्ह्यातील अकोट मतदार संघाचं प्रतिनिधित्व करू पाहतात. मागच्या वेळेला त्यांनी निवडणूक काही मतांनी ते हरले होते, पण निवडणूक काही मतांनी हरले तरी सुद्धा निराश न होता त्यांनी सातत्यानं लोकांमध्ये जाऊन विधायक कार्यक्रमाची अंमलबजावणी केली आणि त्याचा थेट फायदा लोकांना झाला. एक शिवग्राम योजना ते अंमलात आणू पाहतात आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची खूप तयारी सुद्धा सुरू आहे. खूप स्वागत आहे मॅक्स Maharashtraमध्ये anil gawande आपलं.
नमस्कार.
अनिल भाऊ, मला एक सांगा की मी खूप सारा विस्तारानं म्हणजे खूप प्रस्तावना या मुलाखतीच्या अगोदर यासाठी केली की लोकांना कळावं की या मुलाखतीच्या मागे नेमका उद्देश मॅक्स Maharashtraचा कसा आहे. आपण बघतो की राजकीय व्यवस्थेमध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीनं लोक समोर येण्याचा प्रयत्न करतात. कार्यकर्ता, पदाधिकारी, नेता वेगवेगळ्या पक्षाचे काम करत राहतात आणि मग आमदार होण्याची त्यांची इच्छाही असते. पण आमदार झाल्यानंतरही ते समाजाला विजन देऊ शकत नाही आणि आमदार होण्यापूर्वी सुद्धा विजन देऊ शकत नाही. हा नेमका फरक तुम्ही कसा हेरला? म्हणजे तुम्हाला व्हायचंय आमदार, पण आमदार होण्यासाठी पारंपरिक पद्धतीला फाटा देत तुम्ही वेगवेगळे उपक्रम राबवले.
साधारणतः दोन हजार सतरामध्ये lokjagar manch या नावाने मी अकोट आणि तेल्हाऱ्या <clears throat> या दोन्ही तालुक्यात काम सुरू केलं.
काम सुरू करताना मी अगोदर त्या भागात फिरलो आणि तिथले मूळ प्रश्न काय आहेत नेमके ते माझ्या परीनं मी समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर तिथे मला सातत्यानं जे शेतीविषयी काही समस्या आहेत त्याच्यात प्रामुख्यानं शेतरस्ता असेल, पाण्याचे प्रश्न असतील, महिलांच्यामध्ये महिलांमध्ये बचत गट आहेत पण त्या बचत गटांना त्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत त्याला कुठेतरी मार्केट नाही आहे. <clears throat> युवकांमध्ये खूप काही करण्याची इच्छा आहे पण त्यांना उद्योग काय करायचा हे माहिती नाही आहे. तर अशा बऱ्याचशा गोष्टी मी तिथे समजून घेतल्या आणि मग त्या त्या पद्धतीनं एका एका क्षेत्रात मी थोडं थोडं काम तिथे सुरू केलं. साधारणतः आता सहा वर्ष झाले मी हे काम सुरू करतो आहे. तिथे महिला बचत गटां संदर्भात काही मार्गदर्शन आम्ही काही प्रमुख लोकांचं घेतलं, काही मुंबईचे काही लोक आले होते. त्यानंतर माझा युवकांसाठी पहिला तालुक्याला स्टार्टअप कन्क्लेव्ह आम्ही अकोटमध्ये घेतला. मला वाटतं ग्रामीण भागातला पहिला स्टार्टअप कन्क्लेव्ह असेल तो राज्यातला.
राज्यातला.
की मग त्या स्टार्टअप म्हणजे काय आहे, स्टार्टअप सुरू करत असताना काय काय काळजी घेतली पाहिजे, गव्हर्नमेंटच्या कुठल्या कुठल्या त्याला सुविधा उपलब्ध आहेत, अशा पद्धतीनं आमचं गेल्या सहा वर्षापासून त्या भागामध्ये काम सुरू आहे.
अगदी. पण मला ना स्टार्टअप मी वाचत होतो तुमच्या संदर्भामध्ये, तर मला साधारणतः ही स्टार्टअपची कल्पना खूप भावली. म्हणजे आता आपण विचार करतो की समाजामध्ये बेरोजगारी आहे, मग मुलांकडे काही शिक्षण घेतल्यानंतर एक तर आपल्या शिक्षणामध्ये खूप त्रुटी आहेत की ते व्यवसायाभिमुख शिक्षण आपल्याकडे खूप कमी आहे, पण अलीकडच्या काळामध्ये तसे बरेचसे प्रयत्न झाले. समजा त्यांना घेऊन काही आपलं भाग भांडवल जवळचं आणि बँकेतनं जर लोन मिळालं तर एक छोटासा उद्योग ते तयार करू शकतात आणि रोजगारी निर्मिती होऊ शकते, तो स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो. ही स्टार्टअपची जी संकल्पना ही कशी सुचली एक मुद्दा, आणि नंतर मग ग्रामीण भागातल्या मुलांना तुम्ही ती कार्यशाळा उपलब्ध करून दिली, तज्ज्ञ बोलावले वेगवेगळ्या क्षेत्रातले, मग त्यांना त्या तरुणांचा प्रतिसाद कसा होता ज्यांनी जाहिरातीच्या माध्यमातून ते सगळं ऐकलं होतं की स्टार्टअप म्हणजे काय? नरेंद्र मोदींनी पण त्याचा खूप गाजावाजा केला चौदा पासून, दोन हजार चौदा पासून. सो प्रतिसाद तरुणांचा कसा होता?
नाही, चांगला प्रतिसाद होता आणि ती संकल्पना पण खूप छान आहे. म्हणजे स्टार्टअप म्हणजे आपल्या मराठी भाषेत थोडक्यात म्हणजे जुगाड, म्हणजे एखादा नवीन काही करण्याची.
अच्छा, हां,
आता काय आहे की ग्रामीण भागामध्ये तुम्हाला कृषी संदर्भातलेच जे उद्योग आहेत तिथे चालतात. म्हणजे ग्रामीण भागामध्ये सर्व्हिस इंडस्ट्रीला फार काही स्कोप नाही आहे. म्हणजे काय दहा किलोमीटरच्या आत सगळं गाव संपतं, त्याच्यामुळे तिथे सर्व्हिस इंडस्ट्रीला फार काही स्कोप नाही आहे.
बरोबर,
पण ग्रामीण भागाच्या निगडीत कृषी जो व्यवसाय आहे त्याच्यामध्ये काही तुम्ही नवीन करत असाल तर त्याच्यासाठी स्टार्टअपला स्कोप आहे. तर स्टार्टअप पहिले जेव्हा सगळ्यांना वाटलं की स्टार्टअप म्हणजे काय, त्यांना असं वाटलं की बा शासनाने आपल्याला पैसे दिले आणि काहीतरी सुरू केलं आणि ते संपलं.
अगदी
असं नाही आहे. तर मग मी जे काही इथले तज्ज्ञ होते, समीर जोशी म्हणून आमचे एक मित्र आहेत, जवळपास त्यांच्या दोनशेच्या वर स्टार्टअपच्या सक्सेस स्टोरी आहेत, त्यांना आम्ही जेव्हा तिथे नेलं आणि त्यांनी जेव्हा लोकांना सांगितलं तेव्हा कुठे स्टार्टअपचा कन्सेप्ट मुलांमध्ये क्लिअर झाला. आणि मग त्याच्या दुसऱ्या दिवशी जवळपास शंभर मुलं आमच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला याच्यात अजून माहिती पाहिजे आणि आम्हाला याच्यात काहीतरी करायचं आहे. तर तेव्हा मला असं वाटलं की चला मुलांमध्ये हा इंटरेस्ट इथे जागृत झाला आणि जे त्यांचे जे गैरसमज आहेत ते दूर झाले. आणि भविष्यात तिथे पहिलं म्हणजे माझ्या मते ग्रामीण भागातलं स्टार्टअप कन्क्लेव्ह जे आहे ते आम्ही सुरू करण्याचा प्रयत्न तिथे अकोटमध्ये आता करतो आहे.
अगदी. एक आणखी मी वाचता वाचता मला असं जाणवलं, काही तुमच्यावर जे काही लेख प्रकाशित झाले म्हणा, काही बातम्या झाल्या, त्याचा एक शोध घेत होतो. एक म्हणजे जिथे गावामध्ये यात्रा असेल त्या यात्रेमध्ये खूप अशा आपण पारंपरिक गोष्टी बघतो की ज्याची विक्री होते, पण त्याला जर नीट स्वरूप दिलं, मार्केटिंगचं स्वरूप दिलं, एक वेगळी विक्रीची व्यवस्था उपलब्ध करून दिली तर खूप मोठ्या प्रमाणात गुळपट्टी म्हणा, आणखी काही तुमच्या योजना आहे की त्या मोठ्या प्रमाणात केळीचे वेपर्स म्हणा, चिप्स, तर याही खूप मोठ्या प्रमाणात विकल्या गेल्या. म्हणजे कदाचित त्या भागामध्ये अशी अत्यंत आश्चर्यकारक गोष्ट असू शकेल.
जत्रा म्हटलं की लोकांना देवाचीच जत्रा आठवते.
अच्छा,
आम्ही जेव्हा आम्ही जत्रा करायचं असं ठरवलं तर मला सगळ्या काही गावकऱ्यांनी, आमच्या मित्रांनी, काही कार्यकर्त्यांनी की बाबा कुठल्या देवाची जत्रा, म्हटलं देवाची जत्रा नाही आहे, ही आपल्या शहराची जत्रा आहे. ज्या जत्रेतून ज्या महिला आहेत, जे बचत गट आहे, जे लघु उद्योग करतात घरी, त्यांना कुठेतरी मार्केट मिळावं. जत्रा म्हणजे की गर्दी, आणि गर्दी झाली की म्हणजे मार्केट, अशी ती एक छोटीशी संकल्पना होती. तर त्याचा पहिला प्रयोग आम्ही मागच्या वर्षी सव्वीस सत्तावीस मेला तेल्हारा माझ्या तालुक्याच्या ठिकाणी केला. साधारणतः बावन्न बचत गट त्याच्यात आले होते. आता नुसतं बचत गट येऊन उपयोग नाही आहे, तर मग लोक काही आकर्षित झाले पाहिजे म्हणून आम्ही काही कार्यक्रमही ठेवले. लहान मुलांसाठी खेळणी, काही जादूचे प्रयोग, काही सांस्कृतिक कार्यक्रम, आणि आम्हाला एवढा चांगला प्रतिसाद मिळाला. रोज दहा ते बारा हजार लोकं त्या जत्रेत यायचे आणि सगळ्या महिला बचत गटांचा जो विक्री होती त्या सगळ्यांनी असं सांगितलं की जे तीन चार महिन्यात विक्री होते ती विक्री आमची दोन महिन्यात झाली. तर असा एकदा चांगला प्रतिसाद त्याला मिळाला. वास्तविकता महिला बचत गटाचं काय होतं की उत्पादन करतात पण त्याला मार्केट नसतं. आता जसं की बा कोकणातले पदार्थ आहेत, कोकणातले पदार्थ जे आहेत ते Maharashtra भर कुठेही मिळतात तुम्हाला, तसं विदर्भाचं नाही आहे. तर आमचा एक भविष्यात असा विचार आहे की एखादा विदर्भ बाजार असं आपल्याला मुंबई किंवा आमच्या नजीकच शेगाव एक मोठं तीर्थ पर्यटन आहे जिथे राज्यातून रोज दहा पंधरा हजार लोक येतात, तिथे एक प्रतिष्ठान विदर्भ बाजारचं असं एक महिला बचत गटाचं सुरू करावं जेणेकरून त्याला मार्केट मिळेल. दुसरं आम्ही महिला बचत गटांना असं सांगतो की तुम्ही जे पदार्थ तयार करता म्हणजे एखादा महिला बचत गट दोन पदार्थ तयार करत असेल, उदाहरणार्थ लोणचं असेल किंवा पापड असेल, तर दुसरा बचत गट हळद करत असेल, तिखट करत असेल किंवा शेवळ्या आमच्या इकडे ज्या आहेत त्या करत असेल, तर त्यांनी मला जर लोणचं आणि पापड दिलं तर त्यांनी दुसऱ्या बचत गटाकडनं पापड आणि हे विकत घेतलं पाहिजे. म्हणजे तिथल्या तिथे मार्केट पण जे आहे त्यांचे जे पदार्थ आहे ते आपल्याला देवाणघेवाण करता येतं. मग पंचवीस टक्के मार्केट त्यांचं तिथेच उपलब्ध होऊ शकतं.
अगदी
तर अशी कल्पना आम्ही सुरू केली, त्याच्यात बऱ्यापैकी आम्हाला यशही मिळालं. आता त्याच्यावर एक काम सुरू आहे, तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये ते विदर्भ प्रतिष्ठान जे आहे आमचं विदर्भ बाजार या नावाचं, ते जर झालं तर मला वाटतं एक चांगलं मार्केट महिलांना उपलब्ध होईल.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही जे म्हणालात की बचत गटाच्या माध्यमातून काही पदार्थांचं, वस्तूंचं त्याचं मार्केटिंग, विक्री विपणन व्यवस्था आपण म्हणूया ते डेव्हलप होऊ शकते. मी आता एक कोकणात होतो, रत्नागिरीत, तर मला अत्यंत आंबा पोळी, नारळाची वडी, आंबा बर्फी, काही काही पदार्थ असे आहेत की ज्याला खूप मोठं तंत्रज्ञानाची गरज नसते. ते महिला बचत गट स्थापन केला तर गृह उद्योगाच्या आधारावर या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. पण लोक, मी सुद्धा घेतलेत, लोक सुद्धा ते विकत घेत होते. ती जी पहिचान आहे, जी ओळख आहे कोकणातली, आणि त्याला खूप मोठ्या कारखान्याची गरज नाही, छोटा गृहउद्योग आणि त्याचं ते सगळे उत्पादन होते. म्हणून हे तुम्हा मला तुमचं एक म्हणणं पटलं. पण ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये महिलांची बचत गटाचा जर नीट उत्तम वापर आपण करून घेतला तर ती अर्थव्यवस्था आणखी प्रगत, विकसनशील होऊ शकते आणि कुटुंबाला त्याचा आधार होऊ शकते. या संदर्भात आपलं काय विजन आहे?
बरोबर आहे. आता वास्तविकता <clears throat> शासनाने जर आता प्रत्येक ठिकाणी स्वस्त धान्याचे दुकानं आहेत, त्या धान्याच्या दुकानामध्ये बचत गटासाठी काही जर जागा दिली तर कसं आहे की आता स्वस्त धान्य दुकानामध्ये चार आणि पाच पदार्थ विकल्या जातात, त्याच्यात जर बचत गटांना त्यांनी प्राधान्य देऊन त्यांचे पदार्थ जर तिथे ठेवली तर मला विक्रीला जातील. आणि या बचत गटाचे जे पदार्थ असतात ते पारंपरिक पदार्थ आहेत, त्याला काही फार खर्च लागत नाही, बरोबर आहे. आणि काही असे गावं आहेत, समजा आता आमच्या इकडे गुळपट्टी नावाचं जो पदार्थ आहे तो खूप फेमस आहे. तो तर आमचा असा विचार आहे की तो त्या गावाच्या नावाने फेमस झाला पाहिजे. लोणावळ्याला जसं आपण चिक्की म्हणतो, बरोबर आहे, तशी गुळपट्टी ही आमच्या भागातली फेमस एक पदार्थ आहे. तो कसा आपल्याला मार्केटपर्यंत आणता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे.
अगदी
त्याची ब्रँडिंग होणं गरजेची आहे, कारण की शेवटी ब्रँडिंगशिवाय काही नाही. माल म्हणजे एखादी वस्तू माझ्या नावाने विकणे आणि एखाद्या टाटा आणि गोदरेजच्या नावाने विकणे ह्याच्यात खूप फरक आहे.
बरोबर.
तर ब्रँड क्रिएट व्हायला वेळ लागतो. आणि साधारणतः तिथे आता आम्ही काय करतो की शिक्षक संघटना असतील किंवा अजून कर्मचारी संघटना असतील यांना आम्ही प्रयत्न करतो की बाबा जेव्हा दिवाळी असेल किंवा आपले जे पारंपरिक सण आहेत त्यावेळेस त्यांनी त्यांना एक ऑर्डर दिली पाहिजे आणि ती ऑर्डर जर त्यांनी दिली तर त्या बचत गटांना तिथेच लोकल मार्केट उपलब्ध होतं.
अगदी.
तसा एक दिवाळीला आम्ही प्रयत्न केला, त्याच्यात आम्ही थोडंफार यशस्वी पण झालो.
हा. दुसरं महत्त्वाचं म्हणजे मी रत्नागिरीमध्ये मी त्या हॉटेलमध्ये त्यांनी मला एक कॅटलॉग दिला आणि म्हणजे रत्नागिरी जिल्हा हा अत्यंत निसर्ग समृद्ध, समुद्रकिनारे लाभलेला, म्हणजे समुद्रकिनारे असणारच, पण पर्यटनाच्या दृष्टिकोनातून वनसंपदा आणि मासेमारीसाठी सुद्धा खूप उत्तम. तर त्यांनी मला काही तालुक्याप्रमाणे एक कॅटलॉग दाखवला. तर त्या तालुक्यातली वैशिष्ट्ये कुठली पर्यटनाची, धार्मिक स्थळे. आता akola जिल्हा तुमचा आहे, पण मला असं काही फार काही दिसत नाही की akola जिल्ह्यामध्ये मेळघाटला लागून असणारा पण खूप सारा भाग आहे जिथे वनपर्यटन होऊ शकतं किंवा वाईल्ड लाईफ असू शकतं, नैसर्गिक जीवसृष्टीचा चा अधिवास असतो ज्याला आपण हॅबिटॅट म्हणतो. सो तुमचा अकोट जिल्हा तर खरं तर मला असं वाटतं त्या मेळघाट आणि त्या भागातून रस्ता जातो. मेळघाटला काही भाग सातपूर.
नाही, आमचा सातपुड्याचा भाग आहे, मेळघाटचाही भाग येतो. त्याच्यात काय माहिती आहे का, अकोट तालुक्यामध्ये नरनाळा किल्ला आहे.
अच्छा,
काही वर्ष अगोदर तिथे नरनाळा महोत्सव शासनाच्या लेवलला व्हायचाही, या करोनाच्या काळात मला वाटतं तो बंद पडला.
मी ऐकून होतो.
तर आता आमचा यावर्षी असा विचार आहे की मराठी नवीन वर्ष गुढीपाडवा या वेळेस नवीन वर्ष म्हणजे मराठी नवीन वर्ष ते नवीन वर्ष, दुसरं मराठी नवीन वर्ष म्हणजे एका वर्षाचं. आता आपण इंग्रजी महिन्यानुसार कॅलेंडर काढतो ना एक वर्षाचं, तर आमचं गुढीपाडव्याला नवीन मराठी वर्षापासून कॅलेंडर काढण्याचा विचार आहे. आणि त्याच्यात आमच्या भागातले जे पर्यटनाचे जे स्पॉट आहेत ते त्या कॅलेंडरवर घ्यायचे, जेणेकरून त्याला प्रसिद्धी मिळेल.
अच्छा,
नरनाळा किल्ला असेल, वारी हनुमान आमच्या इथे मोठं ते स्थान आहे, देवस्थान ते आहे, असे बरेचसे आहे. शिरसोली म्हणून एक गाव आहे जिथे मराठ्यांनी इंग्रजांना पराभूत केलं होतं. काही ऐतिहासिक गाव आहेत, त्याची सगळी माहिती त्याच्यावर देऊन ती लोकांपर्यंत पोचवली तर मला वाटतं तिथलं पर्यटन वाढेल.
अगदी. आपण पाहिलं की एखाद्या मतदारसंघाचा ग्रामीण भागामध्ये आमदार होतो, शहरातलं मी म्हणतच नाही आहे, कारण सर्वात जास्त विकासाची गरज असेल तर ग्रामीण भागातल्या लोकांनाच असते. आणि बऱ्याच वर्षापासून आपण पाहतो की अजूनही आपण समाधान आपलं कुठलं आहे, म्हणजे या महिलांचे प्रश्न आहे, स्त्रियांचे आहे, शाळांचे आहे, त्यांच्या वाढत्या फियांचे आहेत, खूप वेगवेगळे प्रश्न आहे. पण आपल्याकडे पाणी दिली, वीज दिली, रस्ते उपलब्ध करून दिले नीट, किंवा शेतीचे काही मुद्दे असतील, शेतीचे तर होतच नाही आहे, या सगळ्या गोष्टी दिली की आपला मतदार राजा खुश होतो. पण तुम्ही अत्यंत वेगळ्या पद्धतीनं त्यांच्याशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न केला. एक आमदार झाल्यानंतर खरंच त्या मतदारसंघातले प्रश्न हे वेगळ्या पद्धतीनं सुटू शकतात यावर तुमचा विश्वास आहे?
हो, प्रश्नच नाही.
त्या आमदारांनी किंवा त्या लोकप्रतिनिधींनी जर त्या भागातला त्या भागातली गरज काय आहे, प्रत्येक मतदारसंघातली वेगवेगळी गरज आहे. कुठे पाण्याचा प्रश्न ज्वलंत आहे, कुठे रस्त्यांचा प्रश्न ज्वलंत आहे, कुठे सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांचा म्हणजे शेतरस्ता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की त्याला शेतात जायला रस्ताच नसतो, माल आणायला रस्ता नसतो, तर तो एक मोठा आहे. आता रोजगार हमीच्या माध्यमातून पांदन रस्ते आता या सरकारने चांगले सुरू केले आहेत, काही होतातही आहेत, काही ठिकाणी शेतकरी शेतकऱ्यांना अडचणीत आणतायत. तर मग आम्ही आमच्यासारख्या संस्था ज्या आहेत त्या संस्थेने शेतकऱ्यांना समजून सांगितलं पाहिजे की बा हे रस्ते तुमच्यासाठी आहेत, या हा जर शेतीचा शेतरस्ता झाला तर त्या शेतीचे भाव वाढतील, तुमची आवक जास्त वाढेल, तुम्हाला दोन पिकं जास्त घेता येतील, तुम्हाला माल नेण्यासाठी रस्ते पक्के होतील. तर अशा पद्धतीने आम्ही करतो. आम्ही दोन हजार सतरामध्ये पहिल्यांदा मागेल त्याला शेतरस्ता असा लोकसहभागातून सुरू केला होता आणि lokjagar मंचच्या माध्यमातून जवळपास आम्ही तेरा रस्ते शेतकऱ्यांचे आम्ही करून दिले.
अच्छा,
त्याच्यात सगळ्या शेतकऱ्यांचा सहभागी झाला आणि त्याच्यात त्यांना आता तो त्याचा फरकही जाणवतो आहे. तर त्या त्या भागातले प्रश्न समजून घेणे, ते सरकारी दरबारी नेणे आणि ते सोडवणे हे अत्यंत गरजेचे आहेत.
बरं,
कारण की आता प्रायमरी हेल्थ सेंटर असो, ग्रामीण रुग्णालयामध्ये फार वाईट परिस्थिती आहे, शाळेंची वाईट परिस्थिती आहे जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या. काही नगरपालिकेच्या शाळा तर बंदच आहेत अकोट आणि तेल्हारातल्या, काही जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, काही जिल्हा परिषद शाळेचे काही शिक्षक असे आहेत प्रयोगशील की त्यांनी स्वतःच्या पगारातून काही शाळा चांगल्या उपलब्ध करून डिजिटल केल्या, तर त्यांचंही आम्ही अभिनंदन करतो आणि केलंही पाहिजे.
अच्छा,
अशी काही शिक्षक आहेत. तर अशा काही गोष्टी बऱ्याचशा आहेत. ग्रामीण भागातले अडचणी अजून जशाच्या तशाच आहेत. म्हणजे सांसद ग्राम योजना आली, नंतर मुख्यमंत्री स्मार्ट विलेज आलं, पण अजूनही आपल्याकडे राज्यात एकही असं स्मार्ट विलेज दाखवायसाठी नाही आहे. आणि विशेषतः आमच्या वराळाचं इतकं दुर्दैव आहे, जे दोन संत होऊन गेले, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि संत गाडगे बाबा, ज्यांनी स्वच्छतेवर ग्राम विकासावर भर दिला, तिथे साधं अमरावती विभागामध्ये एकही गाव स्मार्ट विलेज म्हणून होऊ शकलं नाही. तर मला वाटते ती गरज आहे, ती गरज समजून घेतली पाहिजे.
अच्छा,
आणि म्हणूनच आम्ही ग्राम तेथे शिवग्राम, छत्रपती शिवाजी महाराजांना जे गाव अपेक्षित होतं अठरा पगड जातीला सोबत घेऊन, त्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही आता करतो आहे. त्याच्यात आम्ही काही घटक घेतले, त्या घटकाच्या माध्यमातून
मला ही योजना जर जरा विस्तारानं समजावून सांगा.
ग्राम ते काय आहे की कुठल्याही चळवळीला किंवा जे ग्राम विकास करायचा असेल तर त्याला लोकसहभाग गरजेचा आहे. आणि लोकसहभाग म्हटलं की थोडीशी भावनाही गरजेची आहे आणि भावना ही छत्रपती शिवाजी महाराजांची जुळलेलीच आहे. त्याच्यामुळे आमच्या असं डोक्यात आलं की ग्राम तेथे शिवग्राम, म्हणजे ज्या गावात स्मार्ट विलेज होत असेल आणि ते जर यशस्वी होत असेल तर त्या गावाला आपलं ग्राम शिवग्राम नाव असं द्यायचं.
अच्छा,
मग त्या शिवग्राम करताना आम्ही काही घटक घेतले, कृषी संदर्भातले असतील, उद्योग असतील, महिला बचत गट असेल, शिक्षण असेल, वाचनालय असतील, जलसंधारण असेल, नंतर क्रीडा असेल, धार्मिक सण असतील, नंतर राजकारण असेल. काय होतं की ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायत ही लोकांना पाच वर्ष डोक्यात ठेवतात.
म्हणजे निवडणूक संपल्यानंतर निवडणूक विसरायला पाहिजे, पण काही गावांमध्ये पिढ्यानपिढे भांडणं सुरू आहेत ग्रामपंचायतीमध्ये, ती थांबली पाहिजे. धार्मिक उत्सव मध्यंतरी ते डी जे लावणं, धांगडधिंगा करणं हे न करता पारंपरिक धार्मिक उत्सव कसे साजरे करता येईल त्याचं एखादं प्रशिक्षण त्या लोकांना घेणं. वाचनालय सुरू होतात पण वाचन संस्कृती थांबून जाते, कपाट येतं, पुस्तकं येतं. तर मग आम्ही असं ठरवलं त्या गावाला की सांगणे की बाबा दर आठवड्याला सामूहिक वाचन झालं पाहिजे. एका विद्यार्थ्यांनी तिथे येऊन ते जितके लोक तिथे वाचनाला येतात, मुलं विद्यार्थी असतील, मुलं असतील, मुली असतील, त्यांनी एक वा आठवड्यातून एकदा सामूहिक वाचनालय सामूहिक वाचन केलं पाहिजे. आणि त्या दरम्यान जर काही महापुरुषांच्या पुण्यतिथ्या किंवा जयंत्या येत असतील तर मग त्यांनी त्याचं वाचन केलं पाहिजे, जेणेकरून महापुरुषांची माहिती आपल्याला मिळेल.
बरोबर
तर अशा सगळ्या गोष्टीने आम्ही तिथे स्मार्ट विलेज करण्याचा एक प्रयत्न करतो आहे. दोन तीन गावामध्ये आमचा प्रयत्न सुरू आहे. त्यानिमित्ताने एक आम्ही तेल्हारा तालुक्याला ग्रामपरिषदही घेतली होती, त्याला पेरे पाटील आम्ही बोलवले होते की शेवटी जे गाव तयार झालेलं आहे ते गाव कसं तयार झालं आणि ते गाव पाहण्यासाठी आम्ही दोन तीन सहली पण आयोजित केल्या. काही गावाचे सरपंच उपसरपंच जाऊनही आले. शेवटी सांगणं कसं आणि पाहणं कसं याच्यात खूप फरक आहे. आणि त्याच्यातून जवळपास दहा वीस गावांचे काही लोक मोटिवेट झाले आहेत आणि त्यांनी कामही सुरू केलं आहे.
होय ना. बरेचदा आपण बघतो की लोकप्रतिनिधीजवळ ना सोशल कमिटमेंट खूप कमी असते, त्याचा अभाव आपल्याला दिसतो. आता तुम्ही व्यवसायाच्या निमित्तानं मुंबईत जाणं येणं असतं, परत तुम्ही तुमच्या गावी जाता का हिवरखेड, हिवरखेड अकोट तालुका, तेल्हारा तालुका.
हिवरखेड माझं गाव, तेल्हारा तालुक्यामधलं हिवरखेड.
तर मला एक सांगा की कुठल्याही राजकीय नेत्याला किंवा पदाधिकाऱ्याला ज्याला म्हणजे निवडणुकीत उभं राहायचं आहे किंवा ज्याला विधानसभेत नेतृत्व करायचं आहे आपल्या मतदारसंघाचं, त्याच्याकडे सोशल कमिटमेंट असणं खूप आवश्यक आहे. कारण ती जी नसेल तर मग त्याचा संपर्क ग्रामीण भागातल्या लोकांशी त्याचा कनेक्ट हा अत्यंत वरवरचा असतो आणि केवळ घोषणाबाजी आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं असतो. तो गावकऱ्यांच्या अंतरंगात जाऊन त्यांचे प्रश्न त्यांच्या प्रश्नाचा वेध नाही घेऊ शकत आणि खूप ठिकाणी होताना आपण पाहिलेलं आहे. तुम्हाला काही जाणवलं असं?
नाही, बरोबर आहे. काय आहे की कसं आहे की मी मगाशी पण म्हणालो, प्रत्येक मतदारसंघाची गरज वेगळी असते. तुम्ही जर काही निवडणुका बघितल्या तर काही मतदारसंघामध्ये हे दोघं नको पाहिजे म्हणून तिसऱ्याला मतदान करतात. आणि दुसरं मतदाता जो आहे ना त्याची पण गरज असली पाहिजे की मला चांगला उमेदवार मिळाला पाहिजे, ती सहसा कुठे दिसत नाही. मग जशी जशी गरज त्या मतदारसंघाची असते त्या त्या लोकांची, मग ते कुठल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून असो, एखाद्या मंदिराच्या माध्यमातून असो <coughs> किंवा एखाद्या धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून असो, त्या त्या पद्धतीने ते लोकप्रतिनिधी वागतात. पण लोकांनीच त्याला जाणीव करून दिली की बाबा लोकप्रतिनिधीचं काम काय आहे, त्यांनी पॉलिसीजवर बोललं पाहिजे, तिथले प्रश्न विधानसभेमध्ये मांडले पाहिजे. आपल्या इकडे जनरली काय होतं की नगरपालिकेचा नगरसेवक कशासाठी आहे, ग्रामपंचायतचा सदस्य कशासाठी आहे, लोक पंचायत समितीचा सदस्य कशासाठी आहे, जिल्हा परिषद सदस्य हा कशासाठी आहे, त्याची जबाबदारी काय आहे, ही फार माहिती नाही आणि लोक त्याला विचारतही नाही. म्हणजे आमच्याकडे तर अशी सवय आहे की मी जर मतदान मागायला गेलो, मागच्या वर्षी मी उभा होतो, तो लोक एवढे साधे आणि प्रामाणिक आहेत ते की एकदम विजेचं ताटच घेऊन येतात तुमच्यासमोर. तर ते ताट त्यांनी आणलंच पाहिजे, पण नंतर त्याच्या पहिले त्यांनी प्रश्न विचारले पाहिजे की बाबा तुम्ही उमेदवार आहात, तुम्ही माझ्या मतदारसंघासाठी काय करणार आहात, तुमच्या डोक्यात काय आहे, तुम्हाला इथले प्रश्न खरंच माहीत आहेत का, तुम्ही पाणी प्रश्नावर काय करणार आहात, शेती प्रश्नावर काय करणार आहात, रोजगार प्रश्नावर काय करणार आहात, महिलांसंदर्भात काय करणार आहात.
बरोबर
साधी जर प्राथमिक उपचार तुमच्या इथे जर उपलब्ध नसेल तर ही गंभीर गोष्ट आहे, मला असं वाटतं.
बरोबर अगदी
शिक्षणाचंही तसंच आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा जो आहे तो फक्त उमेदवारच जबाबदार नाही, मतदारही जबाबदार आहे.
अगदी
मतदारांनी उमेदवार बघितला पाहिजे की बाबा त्याला खरोखरच विधानसभेसंदर्भातला किती नॉलेज आहे, तो हे आपल्याला पेलू शकतो की नाही. त्यांना लोकांनी त्यांना प्रश्न विचारले पाहिजे. ते प्रश्न लोकांनी विचारणं गरजेचं आहे. म्हणजे लोकांचं कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांना आपला अधिकार माहीत आहे पण आपली कर्तव्य माहीत नाही.
बरोबर.
तर ही जी आहे ना, हे लोकांमध्ये हो फार कमी लोक विचारतात.
पण लोक त्यांना जाबही विचारत नाही हेही आपण पाहिलं. म्हणजे निवडणुकीच्या मैदानामध्ये उभे राहण्यासाठी एखाद्या उमेदवाराकडे प्रचंड पैसा, त्यानंतर त्यांच्या काही संस्था असतील त्या भागामध्ये तर ती यंत्रणा ती राबवताना दिसतात. पण व्हिजन मात्र म्हणजे कधी कधी माध्यमांतर्फेही प्रयोग केले जातात की ज्या उमेदवारांना मैदानात उभं राहायचं आहे निवडणुकीच्या, त्यांना एकत्र बसून त्यांचं व्हिजन मांडण्याची जेव्हा वेळ येते त्यांना विचारलं जातं, त्या त्यावेळेला लोक प्रश्न विचारतात किंवा त्यांना त्यांचं व्हिजनसुद्धा मांडता येत नाही. मसल पॉवर, मनी पॉवर हे मोठे शस्त्र झालेले आहेत निवडणुकीच्या मैदानात.
नाही, काही ठिकाणी असतील, शा सहसा शहरी भागामध्ये मसल पॉवर आणि मनी पॉवर चालत असेल, पण ग्रामीण भागामध्ये आतापर्यंत तरी अशी ती परिस्थिती नाही आहे.
अच्छा,
लोक थोडाफार विचार करतात उमेदवाराचा आणि त्यांनी केलेल्या कामाचा, तर त्याच्यामुळे आमच्या इकडे तर ती अशी परिस्थिती नाही आहे. पण लोकांचं कसं आहे की लोक कधी कधी ना दुसऱ्यांच्या मतावर चालतात. आमच्या इकडे काय एक पद्धत आहे मतं वाया जाण्याचा. मतं जा वाया जाणं म्हणजे काय की त्यांना असं वाटतं की ज्याला मतदान केलं तो जर निवडून आला तरच आपलं मतं कामात आलं, नाही तर ते मत वाया गेलं.
बरोबर
ही जी अंधश्रद्धा आहे ही दूर झाली पाहिजे. मत हे एक विचाराचं असतं. म्हणजे मागच्या वर्षी मी अपक्ष उभा होतो, मला साधारणतः म्हणजे राष्ट्रीय पक्षापेक्षा जास्त मतं मिळाली.
आणि जे माझ्या विरुद्ध निवडून आले त्यांनाही अर्ध मतं मिळाली. त्यांनी फरक काय झाला की ते खूप ॲक्टिव्ह होऊन गेले. पाच वर्षात ते ॲक्टिव्ह नव्हते, पण त्यांना कळलं की बाबा विकासाच्या फेवरलाही इतके मतं आहेत आणि जर आपण काम नाही केलं तर आपल्या विरोधात जनमत जाऊ शकतं. तर ही ताकद त्या मताचीच आहे. ती त्याच्यामुळे मतदानाची ताकद मतदारांनी ओळखली पाहिजे आणि ते विचाराचं एक मत असतं, ते मत काही वाया जात नसतं, हे सांगणं गरजेचं आहे लोकांना. तो सांगण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने करत असतो.
खूप धन्यवाद अनिल गावंडेजी, तुम्ही आला मॅक्स Maharashtraच्या स्टुडिओमध्ये. आणि उमेदवार साधारणतः कसा असावा, समाजाला तो कसा अभिप्रेत असतो, किंवा समाजाला जर त्यांनी काही आपलं योगदान द्यायचं आहे त्यांच्या या समाज व्यवस्थेमध्ये, तर उमेदवारचं व्हिजन कसं असलं पाहिजे आणि तो काय काय गोष्टी करू शकतो ग्रामीण विकासासाठी आणि ज्या गोष्टी अभावानं आपल्या समाजामध्ये पाहायला मिळतात. खूप साधक बाधक चर्चा झाली या निमित्तानं. खूप धन्यवाद पुन्हा एकदा आपण मॅक्स Maharashtraला भेट दिली स्टुडिओला आणि आपण आला.
धन्यवाद, नमस्कार.